नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अनेक जण विचारत होते की नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, किती पैसे मिळणार आणि एक्झॅक्ट तारीख सांगा. तर मित्रांनो, या संदर्भातील सगळी महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी डीबीटीच्या प्रोसेसिंग पासून तर डीबीटी कार्यालयासोबत संपर्क झाल्यानंतर पैसे कधी जमा होऊ शकतात, तर या संदर्भातील माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या आनंदाची बातमी कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, लाखो लाभार्थी नोव्हेंबरच्या हप्त्यापासून वंचित आहे आणि वीस दिवस उलटून गेलेले आहे या महिन्याचे, तरी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते. साधारणतः पाच नोव्हेंबर पासून नोव्हेंबरच्या हप्त्याबाबतचं जे काही डीबीटीचं प्रोसेसिंग व्हायला पाहिजे होते तर ते झालेलं नाही आणि त्यासाठी खूप वेळ गेलेला आहे. त्यामुळे आठ नऊ तारखेला जे पैसे जमा व्हायला पाहिजे होते तर ते सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नव्हते. त्यामुळे सगळेच दिव्यांग बांधव आणि निराधार बांधव हतबल झालेले आहे आणि निराश झालेले आहे. तर मित्रांनो, त्यानुसारच अठरा नोव्हेंबर पासून आपल्याला दिसून येईल की डीबीटी वर वेगवेगळे अपडेट यायला सुरुवात झालेली होती आणि अठरा नोव्हेंबरला तो काही मेसेज आलेला होता, तर त्या मेसेजनुसार सकाळी दहा पासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत डीबीटी प्रोसेसिंगचं काम सुरू होईल असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, अठरा तारखेला हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. परत डीबीटी कार्यालयाकडून तारीख वाढवण्यात आली आणि एकोणीस तारीख घेण्यात आली. एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत डीबीटी प्रोसेसिंगचं काम सुरू होईल आणि त्यानंतर तीन वाजता हे काम संपेल आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यानुसार बरेच जणांना वाटलं होतं की वीस तारखेपासून हे पैसे जमा होतील, परंतु वीस तारखेला सुद्धा हे पैसे जमा झालेले नाही. आणि पुन्हा एक मेसेज आलेला आपल्याला दिसून येईल की वीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत परत डीबीटीचं प्रोसेसिंगचं काम सुरू असणार आहे. त्यामुळे अनेकांची निराशा झाली, अनेक हताश झाले आणि फक्त निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव वेळोवेळी कॉमेंट्स वेळोवेळी कॉमेंट्स करून आणि फोन करून एवढंच विचारत आहे की आमच्या खात्यावर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे आणि किती मिळणार आहे. तर मित्रांनो, आता जे काही अपडेट आलेलं आहे तर ते बघूया आपण. हा व्हिडिओ बनवण्या अगोदर नुकतीच मी डीबीटीची वेबसाईट सुद्धा चेक केलेली आहे. तर डीबीटी पोर्टलवरील जो काही मेसेज होता तो तो आता हटलेला आहे आणि पोर्टलचं काम नियमित सुरू झालेलं आहे. याचा अर्थ प्रोसेसिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. नंबर एक, त्यामुळे आपल्याला आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना कोणतीही अडचण येणार नाही. नंबर एक. त्यानंतर मित्रांनो या संदर्भात डीबीटी कार्यालयाकडे परत मी एकदा फोनद्वारे चौकशी केली तर त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता लाभार्थ्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. तर मित्रांनो नेमकं हा हप्ता आता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे आणि किती जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, जे दिव्यांग बांधव आहे ज्यांच्या अनुदानामध्ये वाढ झालेली आहे परंतु त्यांना ऑक्टोबरचा हप्ता पंधराशेच मिळालेला होता, तर अशा दिव्यांग बांधवांना जे काही राहिलेले एक हजार रुपये तर ते एक हजार रुपये प्लस नोव्हेंबरचा अडीच हजार रुपयाचा हप्ता असे एकत्रित <clears throat> साडेतीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव ज्यांना अगोदर ऑक्टोबरचा हप्ता अडीच हजार मिळालेला होता तर त्या दिव्यांग बांधवांना नोव्हेंबरचा हप्ताही अडीच हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ज्या दिव्यांग बांधवांनी आपलं U D I D card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट आधार सोबत लिंक केलेलं नसेल तर होऊ शकतंय त्यांचं जे काही डीबीटीच्या पोर्टलवरील माहिती अपडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर मात्र पंधराशे जमा होऊ शकतात अशी सुद्धा माहिती समोर आलेली. आणि जे निराधार बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर मात्र सध्या तरी पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे जे काही निधी वितरणाचं आहे तर ती माहिती आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की आपल्या खात्यावर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो जी काही डीबीटी कार्यालयाकडून माहिती आलेली आहे तर त्या माहितीनुसार आता उद्यापासूनच आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर मित्रांनो या संदर्भात जी काही महत्वाची माहिती आहे की साधारणतः ऑफिशियल कामकाज सुरू झाल्यानंतर म्हणजे साडेदहा ते अकरा वाजेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल <clears throat> आणि सलग सायंकाळी सात वाजेपर्यंत लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होईल. त्याचबरोबर मित्रांनो अशी माहिती मिळालेली आहे की हे काम सलग अजून दोन दिवस पुढे जाणार आहे. म्हणजे होऊ शकते काही लाभार्थ्यांच्या खात्यावर उद्या सकाळी साडेदहा वाजेपासून सात वाजेपर्यंत पैसे जमा होतील. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर बावीस तारखेला पैसे जमा होतील, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर तेवीस तारखेला म्हणजे तेवीस नोव्हेंबरला सायंकाळी सात वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो सलग तीन दिवसाची ही प्रोसेस सुरू असणार आहे. या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहे तर त्यांना कव्हर केले जाणार आहे आणि त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता निराश होऊ नका, अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर उद्यापासून आपल्या खात्यावर निश्चित हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो जर ही अपडेट आपणासाठी महत्त्वाची वाटली असेल, आनंदाची वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.